नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशा आहात सगळे? तर मित्रांनो, आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि मजेत असायलाच पाहिजे मित्रांनो. अत्यंत छोटं असं आयुष्य आहे आणि ते आपण मजेतच या ठिकाणी घालवायला पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन आणखीन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत. उद्या आहे मंगळवार, उद्या पुन्हा मार्केट ह्या ठिकाणी चालू होईल आणि चालू होताच मार्केटमध्ये जबरदस्त ॲक्शन ह्या ठिकाणी होऊ शकतं आणि ते जबरदस्त ॲक्शन कोणत्या तीन स्टॉक्समध्ये होऊ शकतं त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याचसोबत एका इम्पॉर्टंट I P ओबद्दल आपण ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत, जो येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटसाठी ओपन होईल. तर मित्रांनो, दोन महिन्यांमध्ये खूप चांगले I P Os ह्या ठिकाणी येणार आहेत. प्रत्येक I P ओबद्दल मी ह्या ठिकाणी तुम्हाला माहिती देण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करेन. तर चला मित्रांनो, वेळ कशाला दौडायचा, डायरेक्टली व्हिडिओची सुरुवात करूया आणि बघूया ते कोणते तीन स्टॉक्स आहेत आणि तो कोणता I P O आहे ज्याच्यामध्ये चांगलं ॲक्शन ह्या ठिकाणी होऊ शकतं. सो सर्वप्रथम मित्रांनो, ह्या I P ओबद्दलच आपण माहिती घेऊया. इथं बघू शकता ड्युरलॅक्स टॉप सरफेस लिमिटेड नावाचा I P O आहे. आणि मित्रांनो, कंपनी काय करते तर कंपनी ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनीचा जो काही बिझनेस आहे तो ह्या ठिकाणी ह्यांनी थोडासा एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ॲक्च्युली तुम्ही म्हणू शकता की जे काही सरफेसचं काम आहे, म्हणजे जे काही manufacturer of solid surface material, म्हणजे थोडक्यात जे काही मार्बल्स वगैरे असतात जे कंपन्यांमध्ये, हॉटेल्समध्ये किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा जे बसवले जातात, ओके, त्याचं प्रोडक्शन करण्याचं कंपनी काय करते, काम करते. आणि हा I P O कधी ओपन होणार आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकोणीस जून ह्या ठिकाणी I P Ochi date आहे, म्हणजे बुधवारी हा I P O open होणार आहे आणि एकवीस जूनला हा I P O काय होईल, क्लोज होईल. सो ह्या दरम्यान तुम्ही ह्या I P ओसाठी ह्या ठिकाणी बिडिंग नक्की करू शकता. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी ह्या I P ओमध्ये कंपनी काय करणार आहे, एक साधारणतः चाळीस पॉईंट ऐंशी करोड रुपये ह्या ठिकाणी रेज करण्याच्या प्रयत्नात आहे मार्केटमधून. दोन हजार शेअर्सचा ह्या ठिकाणी लॉट असेल आणि प्राइस बँड असेल पासष्ट ते अडुसष्ट रुपये, म्हणजे ह्या प्राइस बँडमध्ये तुम्ही काय करू शकता, I P ओसाठी ह्या ठिकाणी बीड करू शकता. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की कंपनीचे फंडामेंटल्स कसे आहेत. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी कंपनीचे फंडामेंटल्स दिले गेलेले आहेत. दोन हजार बावीसपासून आत्तापर्यंतचे काही मोठमोठे फंडामेंटल्स ह्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. सो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कंपनीची जी काही मित्रांनो ह्या ठिकाणी बॉरिंग्स आहे, बॉरिंग्स मला खूप जास्त वाटली, तीन हजार नऊशे एकोणतीस करोड, तीन हजार सहाशे नव्वद करोड, सहाशे सत्तर क सहा हजार सत्तर करोड, म्हणजे बॉरिंग्स मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसत आहेत. आणि ह्या वर्षी तर ऑलमोस्ट बॉरिंग्स दुप्पट झालेले आहेत. आणि मित्रांनो, कंपनीचा तुम्ही प्रॉफिट आफ्टर टॅक्स ह्या ठिकाणी जर पाहिला तर पाचशे पाच कोटीचा, सहा हजार कोटींची कर्ज पाचशे पाच कोटींचा ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो, फक्त प्रॉफिट आहे, जो खूपच जास्त ह्या ठिकाणी कमी आहे. कंपनीचा रिव्हेन्यू म्हणावा तसा जास्त नाही आहे मित्रांनो. सो फंडामेंटल तर कंपनी बिलकुलसुद्धा मला स्ट्रॉंग वाटत नाही आहे, त्यामुळे I P Ola apply करण्याची जी काही इच्छा आहे ती माझी इथेच मेली. सो मित्रांनो, आता एकच गोष्ट ह्यामध्ये राहते ते म्हणजे ग्रे मार्केट प्राईस. कारण I P ओमध्ये जर फंडामेंटल स्ट्रॉंग नसतील आणि मार्केट कंडिशन जर चांगले असतील तर ग्रे मार्केटच्या प्राईजवर आपण ह्या ठिकाणी I P ओसाठी बीड करू शकतो नक्की. सो मित्रांनो, आता ग्रे मार्केट प्राईस जे काय आहे ते अद्यापपर्यंत ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेलं नाही आहे. कदाचित उद्या परवा ह्या ठिकाणी अनाऊन्स होईल की ग्रे मार्केटमध्ये ह्या I P ओची काय डिमांड आहे. जर ग्रे मार्केटमध्ये जर I P O हंड्रेड पर्सेंट ह्या ठिकाणी प्लस आपल्याला दिसत असेल आणि चांगली बिडिंग ह्या ठिकाणी I P ओसाठी दिसत असेल, सो डेफिनेटली हा स्टॉक काय करू शकतो, चांगल्या पद्धतीने ओपन ह्या ठिकाणी होऊ शकतो. सो ग्रे मार्केट प्राईस बघा मित्रांनो, माझ्या मते ग्रे मार्केट प्राईस जे आहे ते अराउंड शंभर रुपयाच्या वर जर ओपन झालं सो डेफिनेटली तुम्ही ह्या स्टॉकवर डोळे झाकून ह्या ठिकाणी विश्वास ठेवू शकता आणि इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण मार्केट कंडिशनसुद्धा खूप चांगले आहेत, त्यामुळे स्टॉक चांगल्या पद्धतीने ओपन होण्याचे ह्या इथे जास्त चान्सेस आहेत. So please grey market price एकदा चेक करा, अद्यापर्यंत अनाऊन्स झालेलं नाही आहे. सो आता आपण पाहूया तीन इम्पॉर्टंट स्टॉक्सबद्दल, ज्याच्यामध्ये काय होणार आहे, उद्या हे स्टॉक्स काय करणार आहेत, एक्स डिव्हिडंड डेटवर काय करणार आहेत, ट्रेड करणार आहेत. म्हणजे ह्या स्टॉक्सनी ह्या ठिकाणी डिव्हिडंड मित्रांनो डिक्लेअर केलेला आहे आणि उद्या त्याची एक्स डिव्हिडंड डेट आहे. म्हणजे उद्या काय होईल, डिव्हिडंड ह्याच्या आदल्या दिवशीचा दिवस आहे ज्याला एक्स डिव्हिडंड म्हटलं जातं. म्हणजे ज्या दिवशी डिव्हिडंड डिक्लेअर होणार आहे, ज्या दिवशी डिव्हिडंड दिला जाणार आहे, ओके, त्याच्या अगोदरचा दिवस असतो एक्स डिव्हिडंड डेट. आणि एक्स डिव्हिडंड डेट हे तीन स्टॉक ह्या ठिकाणी काय करणार आहेत, उद्या ह्या ठिकाणी परफॉर्म करणार आहेत. त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, स्टॉकला जितका डिव्हिडंड दिला गेलेला आहे, स्टॉकने जितका डिव्हिडंड ह्या ठिकाणी इश्यू केलेला आहे तितक्या प्रपोर्शनमध्ये हा स्टॉक काय करतो, ह्या ठिकाणी किंमत खाली पाडली जाते ह्या स्टॉकची. ओके, अशी काही गॅरंटी नसते मित्रांनो, पण जनरली असे होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. ओके, जर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करत असाल तर ह्या स्टॉकवर शॉर्टसाठी तुम्ही ह्या ठिकाणी नजर नक्की ठेवू शकता. सो सर्वप्रथम आहे टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशन, सहा हजार सातशे एकतीस रुपये ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो प्राईस चालू आहे. आणि ह्या कंपनीने काय केलेलं आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी अठ्ठावीस रुपयांचा आय हे जो काही डिव्हिडंट आहे तो ह्या ठिकाणी डि डिक्लेअर केलेला आहे पर स्टॉक्सच्या पाठीमागे. सो उद्याच्या सेशनमध्ये अठ्ठावीस रुपयांची ह्या ठिकाणी काय होऊ शकते, डाऊन ट्रेंडची रॅली ह्या स्टॉकमध्ये येऊ शकते. सेकंड स्टॉक आहे H D F C A M C, खूप फंडामेंटली स्ट्रॉंग असा स्टॉक आहे, चार हजार एकोणीस रुपये प्राईस आहे मित्रांनो. आणि स्टॉकने काय केलेलं आहे ह्या ठिकाणी साधारणतः सत्तर रुपयांचा I P O sorry सत्तर रुपयांचा डिव्हिडंट ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. सो उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये सत्तर रुपयांची डाऊन ट्रेंडची रॅली ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते, तितकं प्राईस ह्या स्टॉकमध्ये ॲडजस्ट होऊ शकतं. सर जर तुम्ही ह्या ठिकाणी शॉर्ट सेलिंग करणार असाल तर ह्या स्टॉकवर तुम्ही वॉच ठेवू शकता. Then मित्रांनो आहे ॲटोमोबाईल कॉर्पोरेशन गोवा लिमिटेड, दोन हजार चारशे सव्वीस रुपये प्राईस आहे आणि उद्या हा स्टॉकसुद्धा एक्स डिव्हिडंड डेटमध्ये ह्या ठिकाणी ट्रेड करेल. आणि मित्रांनो ह्या स्टॉकने पंधरा रुपये पर स्टॉकच्या हिशोबाने ह्या ठिकाणी डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. सो उद्याच्या सेशनमध्ये पंधरा रुपये ह्या ठिकाणी काय होऊ शकते, स्टॉकमध्ये डाऊन ट्रेंडची रॅली ह्या ठिकाणी येऊ शकते. सो मित्रांनो ह्याची काही गॅरंटी नाही आहे की स्टॉकचं प्राईस इतकं खालीच येईल. ओके, पण शक्यतो जनरली असं होतं की जितका डिव्हिडंड दिला गेलेला आहे तितका एक्स डिव्हिडंडच्या दिवशी काय होतो, स्टॉक ह्या ठिकाणी काय पडतो, खाली पडतो आणि खालची थोडीशी रॅली ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. कदाचित स्टॉक गॅपअपसुद्धा ओपन होतील. सो मित्रांनो ही फक्त मी एक माहिती देण्याच्या उद्देशाने तुम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे. ट्रेड करणं करायचं आहे का नाही करायचं हे सर्वस्वी तुम्ही या ठिकाणी ठरवायचं आहे. सो मित्रांनो आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.